नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्रतिभा एज्युकेशन अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून स्टेप किंवा प्रेअरी प्रदेशाविषयी माहिती पाहणार आहोत. स्टेप किंवा प्रेअरी प्रदेश हा एक गवताळ प्रदेश असून याचं स्थान हे विषुववृत्ताच्या उत्तर आणि दक्षिणेला अनुक्रमे तीस अंश ते पंचावन्न अंश अक्षवृत्तादरम्यान पाहायला मिळते. स्टेप किंवा प्रेअरी या गवताळ प्रदेशात मग प्रामुख्याने कोणत्या प्रदेशात समावेश होतो ते आपल्याला पाहायचं आहे. यामध्ये प्रामुख्याने स्टेप जो युरेशियामध्ये आहे, दक्षिण आफ्रिकेत याच स्टेप किंवा प्रेअरी प्रदेशाला व्हेल्ट नावाने ओळखले जाते. हंगेरीमध्ये याला पुझ्झा म्हणतात. दक्षिण अमेरिकेत याला पंपास या नावाने ओळखले जाते. उत्तर अमेरिकेत याला प्रेअरी प्रदेश या नावाने ओळखले जाते. ऑस्ट्रेलियामध्ये डाउन्स या नावानं हा प्रदेश ओळखला जातो, तर न्यूझीलंडमध्ये कॅन्टरबरी या नावानं हा प्रदेश ओळखला जातो. स्टेप्स किंवा प्रेअरी प्रदेशात पर्जन्याचं जे प्रमाण आहे ते चारशे ते सहाशे मिलीमीटर इतका पाऊस पडतो, म्हणजे चाळीस ते साठ सेंटीमीटर एवढं पर्जन्याचं प्रमाण आपल्याला या प्रदेशात पाहायला मिळते. पर्जन्याचं वैशिष्ट्य म्हणजे या प्रदेशात प्रामुख्याने उन्हाळ्यात पाऊस पडतो आणि पावसाचं जे प्रमाण आहे ते फार कमी आहे. स्टेप किंवा प्रेअरी प्रदेशाचं तापमान जर बघितलं तर उन्हाळ्यात साधारणतः सत्तावीस डिग्री सेल्सिअस इतकं तापमान असते आणि हिवाळ्यात ते शून्य अंश त्यापेक्षा खाली या प्रदेशाचं तापमान जाते. एकंदरीत पाहिलं तर पर्जन्याचं प्रमाण कमी असल्यामुळं आणि तापमान देखील साधारण असल्यामुळे या भागात वृक्षांची संख्या फार कमी आपल्याला पाहायला मिळते. मध्यम आणि कमी उंचीचं गवत हे या प्रदेशाचं वैशिष्ट्य आहे. तर उत्तरेला जाताना ध्रुवाकडे बघितल्यास तर शंकुधारी वृक्षाचं आपल्याला प्रमाण पाहायला मिळते, ज्यामध्ये प्रामुख्याने एडलर आणि पापलर ही वृक्ष आपल्याला या प्रदेशात प्रामुख्याने आढळून येतात. प्राणीजीवन जर स्टेप आणि प्रेअरी प्रदेशाचं बघायला गेलं तर पर्जन्याचं प्रमाण कमी, त्या अनुषंगानं वृक्षांची संख्या देखील कमी असल्यामुळे प्राणीजीवन फार कमी प्रमाणात या भागात पाहायला मिळते. प्राणीसंपत्तीच्या दृष्टीने हा प्रदेश वैशिष्ट्यपूर्ण असा नाही आहे. स्टेप किंवा प्रेरित प्रदेशाच्या एशिया भागात प्रामुख्यानं घोडे आपल्याला पाहायला मिळतात, ज्यामध्ये प्रामुख्याने मंगोलिया भागाचा समावेश होतो आणि मंगोलियन घोडे आपल्याला फार प्रसिद्ध असे आहेत हे आपल्याला समजते.
स्टेप किंवा प्रेरीज प्रदेशात जर लोकजीवन बघितल्यास तर या भागात गवताळ प्रदेश असल्याकारणाने पशुपालन हा येथील लोकांचा मुख्य व्यवसाय आहे आणि या प्रदेशात पशुपालन फार मोठ्या प्रमाणात चालते. किरगिज ही एक प्रमुख जमात स्टेप किंवा प्रेरीज प्रदेशात प्रामुख्याने आढळतात आणि या किरगिज लोकांचं जे निवासस्थान आहे त्यांच्या घराला युर्ट असं म्हणतात आणि हे युर्ट जी घरे आहेत ही कातड्याच्या तंबूपासून बनलेली पाहायला मिळतात. स्टेप आणि प्रेरीज जो प्रदेश आहे या प्रदेशात मोठ्या प्रमाणात सखल असा गवताळ प्रदेश आहे, त्यामुळे या भागात शेती देखील केली जाते आणि गव्हाच्या उत्पादनासाठी हा भाग जगात प्रसिद्ध आहे, म्हणून या भागाला जगाचे धान्याचे कोठार देखील म्हटलं गेलेलं आहे. शिवाय प्रेरीज किंवा स्टेप प्रदेशात पंपास भागात दूध आणि गव्हाचं अधिक उत्पादन होते आणि हा भाग विशेषतः या दूध आणि दुग्धजन्य पदार्थासाठी विशेष प्रसिद्ध आहेत. एकंदरीत या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज स्टेप आणि प्रेरीज प्रदेशातील महत्त्वाची आणि परीक्षेच्या दृष्टीने येणारी माहिती बघितली. सदर माहिती आपणास आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा. धन्यवाद.